मनोज जरांगेंनी केलं सरकारचं कौतुक, जरांगेंची मोठी मागणी मंजूर. मनोज जरांगे यांनी जानेवारी महिन्यात सहा दिवसांचं उपोषण केलं. त्यावेळी त्यांनी राज्य सरकारकडे आठ ते नऊ मागण्या केल्या. उपोषण स्थगित करताना त्यांनी राज्य सरकारला निर्वाणीचा इशारा दिला होता. त्यांच्या या इशाऱ्यानंतर राज्य सरकारने या मागण्यांची दखल घेण्यास सुरुवात केली. यातील एक महत्त्वाची मागणी राज्य सरकारने मान्य केली आहे. शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. शिंदे समितीला मुदतवाढ दिली ही चांगली गोष्ट आहे. आता समितीला व्यवस्थित काम करता यावं यासाठी मनुष्यबळ उपलब्ध करून द्या असं जरांगे म्हणाले आहेत. जरांगे पुढे म्हणाले की राज्य सरकारने न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला मुदतवाढ दिली ही चांगली गोष्ट आहे. या निर्णयाबद्दल सरकारचं कौतुक करतो. या समितीला आता मनुष्यबळ देखील उपलब्ध करून द्या. ठरलेल्या चारही मागण्या तातडीनं लागू करा. पंधरा तारखेपासून साखळी उपोषण करायचं की नाही हे उद्या अंतरवालीत पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहे.
नाही, हे चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल सरकारचं कौतुकच केलं म्हणल्यावर आम्ही केलं म्हणणारे लोक आहेत. आम्ही ताठून धरणारापैकी नाही आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमागं आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं हित असतं म्हणून बोलत असतो. तर आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही. तुम्ही जाणून बुजून वेळ लावताय म्हणून. आणि आम्ही गप का बसलो दोन चार दिवस, त्याचंही कारण आज मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगतो की नामदार आपले उदयजी सामंत साहेबांचं स्टेटमेंट होतं की जरांगे पाटील माझे मित्र आहेत आणि त्यांनी थोडं संयम धरावा, त्या सगळ्या मागण्या मान्य होतील. आणि माझा एक मित्राचा म्हणून सल्ला आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलू नये, आम्ही मागण्या मान्य करतो. त्यांचा सल्ला आम्ही मान्य केला इकडची इकडच, आणि आम्ही शांत झालो. म्हणजे आम्ही सन्मान आणि सहकार्य सरकारला करतो हे ओळखून घेतलं पाहिजे. पण शेवटी काय असतं बघा, लेकराचं हित माझ्यासाठी लय महत्वाचं, म्हणून मी तो विषय बोलतो. आता काल त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या आठ याला आपण साक्षीदार आहे, त्यातल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं होतं. त्या चार पैकी सुद्धा दोन केल्यात. म्हणजे एक माननीय शिंदे साहेबाची समिती त्यांनी आता तिला मुदत वाढ दिली. फक्त आमची एक आता विनंती आहे, शिंदे साहेबाची समिती तुम्ही आता गठीत केली, तिला मुदत वाढ दिली, तिला मनुष्यबळ द्या, तिला बसून ठेवू नका. नुसती मुदत वाढ देऊन उपयोग नाही. आता ती जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे, तिने नोंदी शोधल्या पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. दुसरं कक्ष दिले पाहिजे, मनुष्यबळ तातडीनं दिलं पाहिजे, त्यांना निधी कमी पडता कामा नये आणि सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत आणि जे प्रमाणपत्र रोखून धरले ते तातडीनं दिले पाहिजे. हे आता मुख्य शिंदे समितीच्या पाठीमागं. आता दुसरा मुद्दा जो तुम्ही दुसरा मान्य केलाय, हैदराबाद गॅजेट लागू करतो असं तुम्ही काल शासन निर्णय केलाय. बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांचं गॅजेट हे आता तुम्ही शिंदे समितीकडे आहे, आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार असं त्यांचं म्हणणं आहे, कारण शिंदे समितीनं केलेला आहे, शिंदे समितीनं अभ्यास केलेला आहे, आता सरकारला करायचं. ठीक आहे, तुम्ही सात आठ दिवस त्याच्यावर अभ्यास करा, तिला बघा आणि ते लागू करा. तुम्ही दोन कामं केलेत त्याबद्दल तुमचं कौतुक. फक्त आता गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट मात्र आम्ही बघतोय आणि त्या केसेस त्या मागं घ्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाचे विषय त्याच्यात घेतलेले आहेत आपण, त्यांचे निधी आणि नोकऱ्या गेलेल्या नाहीत. ज्या चार मागण्या त्या दिवशी ठरल्या त्या तुम्ही आता तातडीनं लागू करा.
पाटील,
खरं तर दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्यानंतर सुद्धा आता तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
नाही, त्याबद्दल बरं झालं तुम्ही योग्यच विचारलं ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो, काय करायचं.
साखळी उपोषण.
आणि उद्याच्याला आपल्या बांधवांना आम्ही अंतरवली प्रेस घेऊन सकाळी डिक्लेअर करतोय काय ते. पण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत ना. तुम्ही खोटं करू नका हे आमचं म्हणणं. हा, तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस नाही देऊ शकत. हा, तुमचं दुसरं काही लफडं असं नाही. पहिल्या दिवशी तुमच्या साक्षीने सांगितले तिकडे चावून खा रे, घेणं नाही आम्हाला, पण मराठा आंदोलक म्हणून मी खपून नाही घेणार अजिबात.
पाटील, खरं तर हैदराबाद गॅजेट्स, बॉम्बे आणि सातारा गॅजेट्स सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे. लागू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल उचलतंय का असं तुम्हाला वाटतं?
हा, आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय, पण शिंदे समिती नाही अभ्यास करत, सरकारनं ती गफलत करू नये. शिंदे समितीने अभ्यास केलाय. आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल तर त्यांनी करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी, आम्हाला वाट बघायला लावून.
Bureau report, S B N Marathi, Jalna.